shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 1 जानेवारी 2025, वार बुधवार आणि आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 2024 हे वर्ष शनीचे होते आणि 2025 हे वर्ष मारुती म्हणजेच भगवान हनुमानांचे असणार आहेत. 2025 हे वर्ष ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रहाचे मानले जाते आणि मंगळ ग्रह हा भूमीचा कारक ग्रह असल्याने त्याचा आपल्या जीवनावर विशेष प्रभाव पडत असतो. मंगळ ग्रहाला बलवान आणि शुभ परिणामकारक बनवण्यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही उपाय केले जातात, ज्यामुळे जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन यश आणि प्रगतीचे मार्ग खुले होतील. यापैकी एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला आज रात्री करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सर्व अडचणी दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळेल आणि या नवीन वर्षात तुम्हाला काहीही कमी पडणार नाहीत. आज संध्याकाळी हा दिवा आपल्या घरात लावल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, दिव्याला ज्ञानाचे, त्यागाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. आपल्या जीवनातील अंधार दूर होऊन प्रगतीचे मार्ग खुले होण्यासाठी आपल्याला आज या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर आपल्या घरात आपण हा उपाय केला तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तसेच आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. संध्याकाळी हा दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला आज दिवसभरामध्ये एक उपाय करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे 2025 वर्ष जे आहे तर ते मंगळ ग्रहाचे मानले जाते. यामुळे तुम्हाला आज दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. त्यावरती कुठल्याही प्रकारची लाईन असायला नको. कोरा करकरीत तुम्हाला पांढऱ्या रंगाचा पेपर घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला केसरी रंगाचा सिंदूर घ्यायचा आहे. लाल रंगाचाही सिंदूर मिळतो आणि केसरी रंगाचा सुद्धा सिंदूर मिळतो. तर केसरी रंगाचाच सिंदूर घ्यायचा आहे आणि हा सिंदूर जो आहे तर तो एका वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि जायफळाचं तेल जे असतं तर ते तेल तुम्हाला त्या सिंदूरमध्ये टाकायचं आहे.
आता जायफळाचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चमेलीचं तेल घेतलं तरीही चालेल. आणि हे दोन्ही तुम्हाला मिक्स करायचं आहेत आणि एक काडी घ्यायची आहे. त्या काडीने त्या पांढऱ्या रंगाच्या पेपरवर तुम्हाला राम हा शब्द 11 वेळा लिहायचा आहे. आणि यानंतर हा कागद घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे, म्हणजेच हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहेत आणि तो कागद तिथून उचलून तुम्हाला त्याची घडी घालायची आहेत आणि तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. हा उपाय जर तुम्ही केला तर या नवीन वर्षात धनवृद्धी होते आणि पैशांच्या सर्व आर्थिक समस्या दूर होऊन नशिबाला भाग्याची साथ जी आहे तर ती मिळत असते. तर हा एक उपाय तुम्हाला आज दिवसभरामध्ये करायचा आहे. यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी एक दिवा देखील लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला मातीचीच पंती घ्यायची आहेत. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त असतात. हा मातीचा दिवा पंचतत्वापासून बनवलेला असतो, यामुळे तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक कापराची वडी टाकायची आहे. 3 लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत, ते बारीक करायचे आहेत. त्या लवंगांची तुम्हाला पूड करायची आहेत आणि ती पूड त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर ना चिमूटभर काळे तीळ त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. या वस्तू दिव्यामध्ये टाकल्याने दिव्याची ऊर्जा ही अधिक प्रभावी बनत असते. आणि जेव्हा तुम्ही हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावणार आहे यावेळी तुम्हाला शांत मनाने प्रार्थना करायची आहे. सकारात्मक ऊर्जेची इच्छा व्यक्त तुम्हाला करायची आहे, म्हणजे चांगली इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. नवीन वर्षामध्ये तुमचा एखादा संकल्प असेल, एखादी इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल, काही तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक माळ shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दिवा विझला तर कोणतीही शंका मनामध्ये न आणता पुन्हा प्रज्वलित करा. तेल किंवा तूप संपलं तर पुन्हा त्या दिव्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता हा दिवा विझल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये जी लवंगची पूड आपण टाकली होती तर ती तशीच राहते, तर ती पूड त्या दिव्यामधून तुम्हाला अनामिका बोटाने आपल्या कपाळावरती 7 वेळा टिळक लावायचा आहे. घरातील सर्व सदस्यांनी 7 वेळा हा जो टिळक आहे तर हा लावायचा आहे.
हा उपाय केल्याने मंगळ आणि शनी ग्रहांच्या शुभ प्रभावांचा लाभ मिळतो असे म्हटले जाते. मंगळ ग्रहाला बलवान बनवल्यामुळे जीवनातील ऊर्जा, साहस, निर्णय क्षमतेत वाढ होते, तर शनी ग्रहाच्या अनुकूलतेमुळे स्थैर्य, संयम आणि अडथळ्यांवरती मात करण्याची क्षमता निर्माण होते. यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जीवनात आणण्यासाठी हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर मारुतीचं मंदिर असेल, म्हणजेच हनुमानांचं मंदिर असेल, तर तिथे जाऊन तुम्ही अवश्य दर्शन करा. त्याचबरोबर आज बुधवार आहे. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात या दिवशी होत आहे. म्हणजे हा दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणून आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांचं सुद्धा दर्शन करायचं आहे. या दिवशी गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा, गणपती स्तोत्रमचं पठण करा, गणपती मंत्राचा 108 वेळा जप करा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता. या दिवशी तुम्हाला दान देखील करायचं आहे. बघा, या दिवशी तुम्ही गव्हाचं दान अवश्य करा. गव्हाचं दान करताना काय करायचं, तुम्हाला जितके गहू दान करायचे आहे तर तितके गहू तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये घ्या, ते तुमच्या देवघरामध्ये ठेवा. यानंतरनं तिथे बसून तुम्ही श्री सुक्तमचं पठण करा किंवा मग श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि यानंतर हे गहू तुम्ही दान करा. या दिवशी दान केलेल्याचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते, म्हणून शक्य असेल तर दान देखील तुम्ही या दिवशी अवश्य करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.